श्री क्षेत्र आणे येथे पठार विकास संस्थेच्या वतीने जुन्नर उपविभागाचे प्रांत गोविंद शिंदे यांच्या शुभ हस्ते गुणवंत विद्यार्थी व आदर्श शिक्षक यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष विनायक आहेर हे होते. पुरस्कार वितरण सोहळ्याचे हे प्रथम वर्ष आहे अशी माहिती खजिनदार तुषार आहेर यांनी दिली. या सत्कार समारंभ प्रसंगी पठार विकास संस्थेचे कार्याध्यक्ष मधुकर दाते, सचिव विराज शिंदे, शिंदेवाडी गावचे सरपंच अजित शिंदे, आणे गावच्या सरपंच प्रियंका दाते, पेमदरा गावच्या सरपंच जयश्री गाडेकर, शाखा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष बंडू आहेर, जयराम दाते, सुहास नांगरे, सरदार पटेल हायस्कूलचे मुख्याध्यापक धोंडीभाऊ शिंदे, आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका अनिता सोनटक्के यांच्यासह दोन्ही शाळांचे सुमारे पाचशे विद्यार्थी उपस्थित होते. इयत्ता दहावी व बारावीमध्ये नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन पठार विकास संस्थेच्या वतीने गौरवण्यात आले. राज्यस्तरीय राष्ट्रनिर्माता शिक्षक सन्मान संघ पुरस्कार प्राप्त अध्यापक तुषार आहेर, आंबेगाव तालुका स्तरीय गुणवंत शिक्षिका सोनल झावरे, जुन्नर तालुका स्तरीय गुणवंत शिक्षक अरुण बर्डे, सुरेश कदम यांचा प्रांताधिकारी गोविंद शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन विराज शिंदे सरांनी केले तर आभार अजित शिंदे यांनी मानले. एमपीएससी युपीएससीच्या परीक्षा देऊन येथील विद्यार्थ्यांनी अधिकारी बनण्याचं स्वप्न उरी बाळगावं, उत्तरोत्तर यश संपादन करावे असे आवाहन प्रांताधिकारी गोविंद शिंदे यांनी केले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रांजल शिंदे.
दूर करण्याचा सातत्याने आम्ही गेल्या वर्ष दीड वर्षापासून प्रयत्न करतोय. मला असं वाटतं यावर्षी निसर्गाने आपल्याला चांगली साथ दिलेली आहे. या दुष्काळी पट्ट्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानं या ठिकाणी आपले जे काही नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आलेले आहे. आणि माझ्यासह मंचावर बसलेल्या सर्वांना सर्वांना ही अतिशय सुखद अशी बाब म्हणायला काही हरकत नाही, कारण टंचाईचा सामना करणं, टंचाईवरच्या उपाययोजना करणं हे पाहिजे तितकं सोपं काम नसतं. परंतु यावेळेस निसर्गाने आपल्याला चांगल्या प्रकारे साथ दिल्याने यावर्षी फार काही अडचणींचा सामोर सामना आपल्याला करावा लागेल अशी परिस्थिती मला तरी वाटत नाही. आणि त्याच पद्धतीनं अनेक पठार विकास संस्था किंवा या भागातील नागरिक अनेक वर्षापासून ज्या बाबीचा पाठपुरावा करताय ते म्हणजे कुकडी पाटबंधारे प्रकल्पामध्ये या आपल्या पाच सहा गावांसाठी काही ठराविक पाण्याचा साठा त्या ठिकाणी आरक्षित करण्यात यावा, या मागणीची दखल घेऊन तत्कालीन पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये जी काही जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये या विभागाचा प्रांत म्हणून मला देखील सहभागी होण्याची संधी मिळाली. आणि मला असं वाटतं या तुमच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेच्या कामाच्या प्रकल्प अहवाल निर्मितीसाठी साधारणपणे जिल्हा नियोजनामधून शहात्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये राज्याच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळं हा निधी कदाचित अजून वितरित झालेला नसेल, परंतु पुढच्या पुढच्या कालखंडामध्ये हा निधी शंभर टक्के आपल्याला मिळेल. आणि याच्या माध्यमातून आण्यासह जे काही आपले चार पाच सहा गावं आहेत जे नेहमी दरवर्षी आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतंय, तर ह्या गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, चाऱ्याचा प्रश्न आणि पिकांचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागण्याची एक चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी तुमच्यासह मला देखील अतिशय मोलाचा असा आनंद या प्रकरणामध्ये निश्चितपणाने आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपला गुणगौरव करत असताना खरं म्हणजे साडे अकराला मला जुन्नरला माझा बोर्ड असतो, परंतु तुषार अय्यर सरांचा काल फोन आला की हा कार्यक्रम कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला करायचा आहे. खरं म्हणजे या कार्यक्रमाला आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी साहेबांचे नुकतंच प्रमोशन झालेले आहे, ते आता बदलीवर नागपूरला गेलेले. अतिशय चांगला प्रशासक आपल्या या तालुक्याला गट विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लाभलेला होता. त्याच्या आणि तालुक्याचे आपले नवनियुक्त तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा होता, परंतु दोनही अधिकाऱ्यांना ऐनवेळेस काहीतरी महत्वाचे कामं लागल्यामुळं मला असं वाटतं ही जबाबदारी आता माझ्यावर येऊन पडली आणि मग आयत्या वेळेस आता काम कार्यक्रमामध्ये कितीदा बदल करायचा, म्हणून आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतोय. सर्वप्रथम मंचकावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या आणि माझ्यासह ज्या ज्या माझ्या विद्यार्थी बांधवांना आणि भगिनींना या ठिकाणी बक्षिसं मिळालेले त्या सर्वांचं, त्यांच्या पालकांचं आणि त्यांना शिकवणाऱ्या आमच्या सर्व शिक्षक वृंदाचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्र, मी देखील आण्यासारख्याच अतिशय दुष्काळी भागातून या ठिकाणी शिक्षण घेऊन पुढे आलेलो आहे. ते काय फार काही तुमच्यापेक्षा वेगळा व्यक्ती नाहीये. सिन्नर तालुक्यातलं माझं गाव देखील अतिशय दुष्काळी गाव आहे. म्हणजे दोन पिकं आमचे कसे बसे निघतात. सिन्नरचा जर पश्चिम भाग आपण पाहिला तर त्या ठिकाणी दोन पिकं कसे बसे निघतात. अतिशय तुटपुंज्या शेतीवर त्या ठिकाणी आमचा सर्व शेतकरी बांधव आपली उपजीविका चालवत असतो. आणि अशाच एका सर्वसामान्य खेड्यातून मी या ठिकाणी बी एस सी ॲग्रीला प्रवेश घेतला. मला आनंद आहे की आज आमचे वर्गमित्र तुषार अय्यर सरांचा माझ्या हस्ते या ठिकाणी सत्कार झाला. अमरावतीला त्यांना कुठला पुरस्कार मिळाला? राष्ट्र निर्माण पुरस्कार आमच्या वर्गमित्राला मिळाला आहे. आणि आपल्याच वर्गमित्राचा सत्कार आपल्याच हाताने व्हावं, मला असं वाटतं याच्यापेक्षा वेगळा दुग्ध शर्करा योग नसावा, म्हणून मी त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. तर मी या ठिकाणी सांगत होतो की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अतिशय मोठ्या संधी या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना, समाजमानामध्ये देखील याच्यामध्ये काम करत असताना सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या ठिकाणी निसर्गाची प्रतिकूलता असते अशा ठिकाणी विद्यार्थी आणि या एकूणच त्या भागामध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये या प्रतिकूलतेला आव्हान देण्याची एक आंतरिक शक्ती, आंतरिक उर्मी या ठिकाणी मिळत असते.
आणि त्याचाच भाग म्हणून जर आपण राज्यभरातल्या एकूण प्रशासकीय अधिकारी, त्यांची रिक्रुटमेंट आणि या संपूर्ण याच्यावर जर प्रकाश टाकला तर या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगावं असं वाटतंय की राज्यामधील एम पी एस सी मधून निवड होणारे किंवा यू पी एस सी मधून निवड होणारे विद्यार्थी हे ऐंशी ते नव्वद टक्के हे तुमच्या दुष्काळी आणि ग्रामीण भागातून वर आलेले अधिकारी असतात. म्हणून आज ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे त्यांचं मी मनपूर्वक स्वागत एवढ्यासाठीच करतो की आपल्याला अतिशय उज्ज्वल असं भवितव्य आहे. या भागामध्ये काम करणारे आमच्या शिक्षक वृंदांचा देखील सन्मान झालेला आहे. काही काही शिक्षक ज्यावेळेस या ठिकाणी व्यासपीठावर पुरस्कार घेण्यासाठी आले त्यावेळेस अतिशय उत्स्फूर्त अशा टाळ्या विद्यार्थी आमच्या वर्गाने वाजवलेल्या आहेत. तर याच्यामधूनच त्या आमच्या शिक्षकांची गुणवत्ता त्या ठिकाणी अधोरेखित होते. तर विद्यार्थी बांधवांनो, मन लावून अभ्यास करा, अतिशय मोठं व्हायचंय. केवळ एम पी एस सी आपण टार्गेट न ठेवता आमच्याकडे न पाहता आमच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ पदांवर जाण्यासाठी आपण प्रयत्न करा. आणि या प्रयत्नाचा भाग म्हणून आपण आपले शिक्षक असतील, ग्रामस्थ असतील, हे आपल्याला सदैव त्या ठिकाणी पाठबळ देतील. आपल्यापैकी काही लोकांना जर वाटलं, आता या ठिकाणी कॉलेज आहे का नाही मला माहीत नाही, परंतु महाविद्यालयीन युवकांना युवतींना जर काही वाटत असेल की या ठिकाणी मार्गदर्शनासाठी आमच्यासारखे काही अधिकाऱ्यांना बोलवणं गरजेचं आहे, तर निश्चितपणाने आपण तशा पद्धतीचा विषय आमच्यापर्यंत मांडा. आपल्याला मार्गदर्शनासाठी आणि या भागातल्या आमच्या ग्रामस्थांच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सदैव तत्पर आहोत. एवढंच या ठिकाणी मार्गदर्शन आज त्या ठिकाणी करतो. जास्त वेळ नसल्यामुळं आपल्या सर्वांची या ठिकाणी माफी मागतो. परत एकदा पुरस्कार प्राप्त आमच्या सर्व विद्यार्थी बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाला नाही त्यांनी खचून जाण्याचं कारण नाही. पुढच्या वर्षी अशा कार्यक्रमाला आपल्याला कसा पुरस्कार मिळेल याच्या अनुषंगाने सर्वांनी तयारी करावी म्हणून आपल्याला आतापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.